आजच्या दिवसातील शेवटचा सामना, क्वार्टर फायनलचा सामना, Renu 11 Sawarde versus Friends 11. हा सामना तीन षटकांचा असेल. स्ट्राईकला येतोय तो नित्या, नॉन स्ट्राईकला येतो आर्यन. फ्रेंड्स 11 संघाकडून पहिलं षटक घेऊन येतोय तो गणेश. गणेशचा पहिल्या चेंडूचा सामना करेल तो नित्या. सामना सुरू होतोय. पाहूया पहिला चेंडू काय कसा खेळतोय तो नितेश. चांगल्या प्रकारे ऑफसाईडला कटवलाय. घोषित स्वरूपात एक धाव. संघाचं खातं उघडतंय. बिनबाद एक धावा.
पाटील, मॅच दिसत नाही आम्हाला.
गणेशाचा पुढील चेंडू नित्यासाठी. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना चालू असणारा सामना, क्वार्टर फायनलचा सामना, Renu 11 Sawarde versus Friends 11. खराब क्षेत्ररक्षण होतं, दोन धावा पूर्ण केल्या जातात. धावसंख्या होते बिनबाद तीन धावा. आजच्या दिवसातील शेवटचा सामना, क्वार्टर फायनलचा सामना चालू असताना स्ट्राईकला होता पुन्हा एकदा नितेश. त्याने मागील सामन्यात उत्कृष्ट अशी फलंदाजी केली होती. यावेळेला मात्र सुरेख फलंदाजी होती ती गणेशकडून. आता मात्र स्ट्राईकला तो आर्यन. त्या सामन्यातील पहिला चेंडू खेळतो तो आर्यन. सामना मारा करेल तो गणेश. स्ट्राईकला येतो आर्यन. पाहूया काय करतो आपल्या संघासाठी. उंच मारला चेंडू, क्षेत्ररक्षक चेंडू खाली. पहिला धक्का बसतो तो रेणू 11 सावडे संघाला आर्यनच्या स्वरूपात. मोठा धक्का म्हणायला लागेल तो रेणू 11 सावडे संघाला. आर्यनची जागा घेण्यासाठी आलाय तो डावखुरा फलंदाज विघ्नेश. धावसंख्या होती ती 4 धावा. स्ट्राईकला असेल तो डावखुरा फलंदाज विघ्नेश. पाहूया आपल्या संघासाठी काय करतो. पुन्हा एकदा चांगला फटका आहे, ग्राउंड शॉट फटका आहे, चांगली क्षेत्ररक्षण करतात ते फ्रेंड्स 11 संघ. स्ट्राईकला येतो तो नितेश. धावसंख्या होती ती 5 धावा. हा मात्र सुरेख फटका मारलाय ऑफ साईडला. खराब क्षेत्ररक्षण केलं जातं. दोन धावा चांगल्यारीत्या पूर्ण होत आहे. तिसऱ्या धावेचा प्रयत्न, थ्रो मात्र चांगला जात, परंतु तीन धावा पूर्ण होत आहेत. षटक समाप्ती होते. षटकानंतर संघाची धावसंख्या होती ती 8 धावा. एक बाद 8 धावा. दरम्यान दुसरं षटक सुरू होते. स्ट्राईकला असेल नितेश, नॉन स्ट्राईकला येतो विघ्नेश. धावसंख्या झाली ती 8 धावा. पुन्हा एकदा सुरेख क्षेत्ररक्षण होते ते गणेशकडून. एका धावा समाधान मानावं लागते ते सावडे संघ, रेणू 11 सावडे संघाला. पुन्हा एकदा स्ट्राईकला येतो विघ्नेश. चांगली गोलंदाजी होती ती फ्रेंड्स 11 संघाकडून.
चांगल्या प्रकारे खेळून काढला चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, धावबादची संधी. इथे धावा होतोय तो नितेश. मोठा धक्का बसतो रेणू सावडे संघाला. धावसंख्या होते ती 2 बाद 10 धावा. चांगली गोलंदाजी होते ती फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. अजून एक धक्का, विघ्नेश बाद होतोय. चांगली गोलंदाजी होते फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. दरम्यान चालू असलेला सामना आजच्या दिवसातील क्वार्टर फायनलचा सामना Renu 11 Sawarde versus Friends 11. आता आता स्ट्राईकला येतोय तो यश, नॉन स्ट्राईकला येतो बावा. यश आणि बावाची जोडी मैदानात. चांगला फटका आहे, चांगलं क्षेत्ररक्षण होतं त्यांच्याकडून. चांगली फिल्डिंग होते ती फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. धावसंख्या होती ती 11 धावा. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या होती ती 11 धावा. अप्रतिम गोलंदाजी होते ती फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. भावाला मात्र काही चेंडू समजत नाही, क्लीन बॉल होतो. अजून एक धक्का बसतो रेणू इलेव्हन सावडे संघाला. आता मात्र षटकांचा बादशाह यश फुटे घेतोय. पाहूया आपल्याला संघाला किती षटकार मारून किती धावसंख्या पोहोचवतोय ते.
11, 11. म्हटलं यांचा हॉटेलचा विषय कधी समजत नाही.
हा मात्र उंच फटका मारण्याचा प्रयत्न होता, चांगलं क्षेत्ररक्षण होतं, धावबादची संधी असणार नक्कीच. अजून एक विकेट, यश बाद होतोय, धावबाद. धावसंख्या होती ती 12 धावा.
5 विकेट, 2 ओव्हर 12 रन.
दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 5 बाद 12 धावा. काहीशी खराब अशी फलंदाजी होती ती रेणू इलेव्हन सावडे संघाकडून. आता मात्र अंतिम षटक सुरू होते ते फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. स्ट्राईकला येतो विवेक, नॉन स्ट्राईकला येतो यश. अप्रतिम अशी गोलंदाजी होते ती फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. यशला चौका षटकार मारावं लागतील आपल्या संघाला जर 25-30 धावापर्यंत पोहोचवायचं असेल तर. हा मात्र उंच फटका, चेंडू गेले सीमारेषेकडे आणि हा षटकार मारतो यश. मी म्हणाला होता हा षटकांचा बादशाह म्हणून ओळखला जातो यश फुटक आपल्या संघासाठी. पाहूया आपल्या संघाला षटकार चौकार मारून सेमीफायनल मध्ये पोहोचवतो का तो यश. संघाची धावसंख्या होती ती 19 धावा. धावसंख्या होती 19 धावा. किमान अजून 2-3 षटकार तर मारावे लागतील यश याला आपल्या संघाला 30 धावांपर्यंत पोहोचवण्यासाठी. पाहूया पुढील चेंडू यश आता हा मात्र पुढे मारला चेंडू आणि ते झेलबाद होतोय. धावसंख्या होती ती 19 धावा.
इथे मात्र चांगल्या प्रकारे खेळून गेला, चांगलं क्षेत्ररक्षण होते. इथे धावाची संधी होती, मात्र खराब क्षेत्ररक्षण होते फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. धाव संख्या होती ती 21 धावा. पुन्हा एकदा सुरेख झेल टिपला जातोय तो फ्रेंड्स इलेव्हन संघाकडून. आतापर्यंत अप्रतिम गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणचा मुजाहरा करतायत ते फ्रेंड्स इलेव्हन संघ. काहीशी खराब अशी फलंदाजी होती ती रेणू इलेव्हन सावर्डे संघाकडून. धाव संख्या होती ती 22 धावा. कोशिश स्वरूपात एक धाव. चालू असताना क्वार्टर फायनल सामना, 18 चेंडू 23 धावा. चांगला प्रकार खेळून गेला पार्थने. पार्थने गणेशची चांगली जोडी. इथे मात्र धावाची संधी आणि इथे धावबाद होतोय. पहिला मोठा धक्का बसतोय तो. चांगलं विकेट किपिंग करतोय तो यश. पहिला धक्का बसतोय तो रेणू इलेव्हन सावड, माफ करा, फ्रेंड्स इलेव्हन संघाला. धाव संख्या होती ती 1 बाद 1 धावा. हा सामना जिंकायचा असेल तर चांगलं क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजी करावं लागेल ते रेणू इलेव्हन सावर्डे संघाला. पुन्हा एकदा नो चेंडू, खराब चेंडू करतो. इथे मात्र धावाची संधी, अपील होते. पाहूया पंचांचा निर्णय काय होतो ते. नो चेंडू होता, मात्र इथे धावबाद होतोय. अजून एक मोठा धक्का बसवतो गणेशच्या स्वरूपात. आतापर्यंत जे दोन्ही फलंदाज आपल्या संघासाठी जे धाव मारत होते, दोन्ही बाद होतात, तंबूत परततात. चांगली गोलंदाजी होते ती रेणू इलेव्हन सावर्डे संघाकडून.
तिथे रन किती? एक रन आणि एक नोच आहे ना? सेकंडला आउट झाला की.
थांब, किती?
ए निशांत.
धावसंख्या होती ती 3 धावा. चांगली गोलंदाजी होते भावाकडून, चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. पाहूया भावाचा पुढील चेंडू. चांगला गरमागरमीचा मॅच चालू असताना चांगली क्षेत्ररक्षण, चांगली फिल्डिंग करतो आर्यन. एका धावा समाधान मानावं लागते ते फ्रेंड्स इलेव्हन संघाला. आता मात्र स्ट्राईकला तो भाई. भाईला मला वाटतं शेवटपर्यंत खेळावं लागेल आपल्या संघाला सामना जिंकवण्यासाठी. इथे मात्र यॉर्कर चेंडू, भाईला काही समजत नाहीये. चांगली गोलंदाजी करतोय तो बावा. चालू असलेला सामना क्वार्टर फायनलचा सामना, रेणू इलेव्हन सावर्डे वर्सेस फ्रेंड्स इलेव्हन. प्रथम फलंदाजी केली ती रेणू इलेव्हन सावर्डे संघाने आणि उर्वरित तीन षटकामध्ये 22 धावा जमवला होता आणि 23 धावांचं आव्हान ठेवलं होतं. पुन्हा एकदा चांगला फटका मारतो, पुन्हा एकदा चांगली क्षेत्ररक्षण करतो तो आर्यन. नो चेंडू.
पुन्हा एकदा खराब गोलंदाजी होते. पंचांशी वाद नाही करायचा आहे, सामना सुरू करायचा आहे.
4 बॉल 4.
4 चेंडू 6 धावा झाले. लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे.
म्हणून त्याचा बॉल स्पीड होतो त्यावेळेला त्याने काय.
पुन्हा एकदा धावचा चेंडू, पुन्हा एकदा चांगला फटका आहे. धावबाची चांगलं क्षेत्ररक्षण होतं आर्यनकडून. एक धावा, धावसंख्या होती ती 7 धावा.
कोण आहे तिकडं?
चांगली गोलंदाजी, चांगली मॅच होते क्वार्टर फायनलची मॅच. पुन्हा एकदा यॉर्कर चेंडू चांगल्या प्रकारे घेऊन गेला. चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं ते आर्यनकडून. पहिले षटक समाप्त होते. संघाची धावसंख्या होती ती
8 8 8.
8 धावा.
किती पाहिजे बघ जरा. एकही बॉल.
उर्वरित 12 चेंडू आणि 15 धावांचं लक्ष असेल ते फ्रेंड्स इलेव्हन संघाला सेमीफायनल मध्ये पोहोचण्यासाठी. दुसरं षटक घेऊन येतो तो यश सालुंके. पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. उंचा फटका मारलाय, चेंडू गेला सीमारेषेकडे. 2 धावा पुढे केला जातात. तिसऱ्या धावाचा प्रयत्न, मात्र इथे धावबाची संधी होती, मात्र मुक्ते. 2 धावा कंप्लीट करतोय तो भाई आणि नॉन स्ट्रायकर. धाव संख्या होती ती
समीर 10 रन झालाय.
10 धावा. अजूनही 11 चेंडूमध्ये 13 धावांची गरज असणार ती फ्रेंड्स इलेव्हन संघाला. चांगल्या प्रकारे खेळून काढायचा चेंडू, चेंडू केलाय तो घोषित स्वरूपात एक धाव.
11 आला.
चांगली अशी गोलंदाजी आणि फलंदाजी होते दोन्ही संघांकडून पाहायला भेटते आपल्या या मॅच मध्ये. चांगला फटका ऑफ साईडला मारलाय, चेंडू गेलाय तो.
ये कमिटीचं कोण आहे तिकडे? थांबे थांब.
थांबा थांबा, पंचांचा पंच निर्णय देतील.
कोण आहे तिथं?
घोषित स्वरूपात एक धाव जाते. पंचांचा निर्णय अंतिम राहील. कमिटीचे प्लेअर आहेत तिकडे. सामना सुरू करा. धावसंख्या किती आले?
12 झालं.
12 धावा. अतिशय सुंदर असा रंगतदार असा सामना चालू असताना क्वार्टर फायनलचा सामना रेन्यू सावडे वर्सेस फ्रेंड्स इलेव्हन. पुन्हा एकदा चेंडू गेला हवेमध्ये, क्षेत्ररक्षक नाही तिथे. 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. तिथे जायचा प्रयत्न असणार. 2 धावा पूर्ण होत आहेत. धाव संख्या होते 14 धावा. 14 धावा. अजूनही 9 धावांची गरज असणार ती सेमीफायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी फ्रेंड्स इलेव्हन संघाला. स्ट्राईकला येतो बाई. सामना करायला याचा चांगला फटका कटवला. चांगले खराब क्षेत्ररक्षण होत आहे. सहज दोन धाव पूर्ण करतोय बाई. खराब क्षेत्ररक्षण होते ते रेणू इलेव्हन सावडे संघाकडून.
हा मात्र स्वर चेंडू, स्वर चेंडू, एक अतिरिक्त धाव. धावसंख्या होती 17 धावा. आता फक्त 6 धावांची गरज असणार सामना जिंकण्यासाठी ती फ्रेंड्स इलेव्हन संघाला. इथे मात्र घोषित स्वरूपात एक धाव. धाव संख्या होती ती 18 धावा. 6 चेंडू 5 धाव. पाहूया काय होत आहे. पहिला चेंडू, एका धाव समाधान लागते. शेवटचे 5 चेंडू आणि 4 धावांची गरज. पुन्हा एकदा आतापर्यंत चांगली फलंदाजी करणारा भाई स्ट्राईकला येतोय. चांगला फटका मारतोय, चेंडू गेले ऑफ साईडला आणि 3 धावा पूर्ण होतात. आता मात्र सामना झुकतोय तो फ्रेंड्स इलेव्हन संघाकडे. फक्त एका धावेची गरज असणार ती सेमीफायनल मध्ये प्रवेश करण्यासाठी. शेवटचा एका धावेची गरज. चांगला फटका आणि इथे धावाची संधी आणि इथे एक रन पूर्ण होते आणि फ्रेंड्स इलेव्हन संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करतोय. फ्रेंड्स इलेव्हन संघाचं हार्दिक अभिनंदन. तसेच आजच्या दिवसात पूर्वी इलेव्हन असुर्डे आणि फ्रेंड्स इलेव्हन हे दोन्ही संघ सेमीफायनलसाठी प्रवेश करतात. या दोन्ही संघांचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.